सदलगा शहरातील गणेशोत्सवाच्या श्रींच्या विसर्जन मिरवणुका मोठ्या धूमधडाक्यात ढोल ताशांच्या गजरात संपन्न होत आहेत. सदलगा शहरात तब्बल साठ ते सत्तर सार्वजनिक गणपती असून सहाव्या दिवसापासून गणपती विसर्जनाचा कार्यक्रम दररोज संध्याकाळी मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात तरुणाईच्या जोशात ढोल ताशांच्या गजरात जोमाने सुरू आहे. सदलगा शहरातील गणपती मंदिर ते महादेव मंदिर, दत्त मंदिर ते सोमवारपेठ या परिसरात अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे यावर्षी अनेक प्रकारचे समाज प्रबोधनाचे देखावे सादर करत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत आहेत. त्यापैकी आतापर्यंत बाजीराव प्लॉट, देसाई गल्ली, महादेव मंदिर, विठ्ठल मंदिर, आश्रयनगर, विद्यानगर येथील गणपतीचे विसर्जन शांततेत व मोठ्या धूमधडाक्यात झालं आहे. आज खालची वेस येथील संयुक्त लहान वेस गणेश मंडळ सदलगा यांच्या गणेश विसर्जनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी महाआरती मंडळाच्या वतीनं घेण्यात आली. यावेळी भक्तांना अनेक प्रकारचा महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्यानंतर मिरवणुकीच्या कार्यक्रमाचे उद्घाटन सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम यांच्या हस्ते श्रीफळ वाढून व साखर वाटून करण्यात आले. मंडळाने यावर्षी कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होणार नाही याची काळजी घेत सामाजिक बांधिलकी जोपासत आणि सामाजिक प्रबोधन करत काल गणेश विसर्जनाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. त्यामध्ये मंडळाचे अध्यक्ष प्रज्वल मगदूम, उपाध्यक्ष संदेश मुतनाळे, कार्यकर्ते अनंत पवार, शुभम गळतगे, भारत गळतगे, शिवकमते, अवधूत पवार, अण्णासाहेब पवार, वरुण पाटील, धीरज जगताप, मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भीमा गळतगे, सदानंद मुतनाळे, महिला कार्यकर्त्या सौ सुजाता मुतनाळे, सुप्रिया गळतगे, अन्नपूर्णा मुतनाळे, शाला पवार, इंदुमती कमते, ललिता मगदूम यांच्यासह मंडळाच्या सहभागी अनेक स्त्री पुरुष, लहान मुले व गणेश भक्त शेकडो संख्येने उपस्थित होते. गणेश विसर्जन कार्यक्रम अत्यंत भक्तिमय मार्गाने व शांततेत पार पडण्यात आला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या सहकार्याच्या भावनेने पूर्ण केल्याबद्दल सर्वत्र या मंडळाचे कौतुक होत आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.